की गोपीचंद पडळकरांच्यामुळं आम्हाला आमचे चांगले दिवस आले. जे आमचा नेता दहा बारा हजारात निवडून आला, आल्यानंतर आम्हाला विचारत नव्हते, आमचे फोन उचलत नव्हते, परंतु गोपीचंद पडळकर साहेबावर बोलायचं म्हणल्यावर दिवसातून आठ आठ वेळा फोन करून स्क्रिप्ट पाठवा लागलेत की इस्लामपुरात हे बोला, Sangli मध्ये ते बोला. ज्या नेते मंडळींना किंमत नव्हती, ज्या मंडळींचं कॅरेक्टर सुद्धा त्या ठिकाणी खराब आहे, काही गुन्हेगार प्रवृत्तीची लोक सुद्धा तुमच्यावर बोलायला लागलेले आहेत. आपण बघा की ज्यांना खऱ्या अर्थानं धनगर समाजाची काही नेते मंडळी पुढे केली मुद्दाम, ज्या मंडळींना खुर्ची सुद्धा व्यासपीठावर मिळायची नाही, किंमत त्या ठिकाणी दिली जात नव्हती, परंतु तुमच्या नावानं बोंबा बोंब करायची म्हटल्यावर पहिल्या लाईनीला आता त्यांना जागा मिळाल्या. आभार व्यक्त करायला लागलेत तुमचे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला आम्हाला आता किंमत आलेली आहे. नेते मंडळी विचारात घ्यायला लागलेले आहेत, दिवसातून दहा दहा वेळा फोन करायला लागले आहेत, स्क्रिप्ट पाठवायला लागले आहेत की तुम्ही हे बोला म्हणून. जे तुमच्यावर बोलले त्यांचं जरा कॅरेक्टर तपासून बघा. मला प्रश्न करायचा आहे जयंत पाटील साहेबांना की जे जे इस्लामपुरात तुमचे नेते मंडळी बोलले, जे Sangli त येऊन बोलले, जे काही बोलले ते तुम्हाला मान्य आहे का मला सांगा? जे काही बोलले त्याच्यावर खऱ्या अर्थानं या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी राजीनामा द्यावा ह्या मताचा मी हा सम्राट महाडिक आहे. कारण लक्षात घ्या, आमच्या नेते मंडळींच्या घरातली जी मौले आहे त्यांच्या विरोधात तुमची मंडळी काय बोलतायत, काय तुमच्या तुमच्या नेते मंडळींचे त्या स्टेजवरचे हावभाव आहेत, जरा तरी लाजा वाटले पाहिजेत. आम्ही कुणाचं समर करतो समर्थन करतो असं नाही. या ठिकाणी लक्षात घ्या, आम्ही सुद्धा तळागाळातून काम करून वर आलेलो आहे, आम्हाला सुद्धा लोकांच्या भावना कळतात. लक्षात घ्या, एखादा मंडळी आमच्या नेते मंडळींपैकी जर कोण बोलला असेल चुकीचं तर लक्षात घ्या, ठीक आहे तुम्ही निषेध व्यक्त केला, मान्य आम्हाला. पातळी ठेवून जर कोणी टीका केली तीही मान्य आम्हाला, परंतु जर तुम्ही आमच्या नेते मंडळींना चुकीच्या पद्धतीने बोलत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. काय तुमची भाषा, रस्ते फिरू देणार नाही. मोगली आहे का मोगली आहे का मला सांगा? आम्ही चुकीच्या कुठल्याही गोष्टीला ते त्या ठिकाणी थारा देणार नाही, परंतु जर तुम्ही आम्हाला दमदाटीची भाषा केली तर जयंत पाटील साहेब, मी पण वाळवा तालुक्यात आहे, धमकीला भीक घालणाऱ्यापैकी आम्ही नाही. तुम्हाला ही फिरायला अवघड करून ठेवू. लक्षात घ्या, हे जे काही चाललेलं आहे ते जाणून बुजून चाललेलं आहे. पडळकर साहेब तुम्हाला फिरून न देण्याची धमकी देत आहेत, तुम्ही काळजी करू नका. हा सम्राट महाडिक तुमच्या बरोबर आहे. वाळवा तालुक्यात कुठल्या गावात जायचं आहे मला सांगा, वाजत गाजत गोप पडळकर साहेब तुम्हाला गावात नेल्याशिवाय राहणार नाही.
परंतु मुद्दाम काहीतरी समाज समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करायचा. अहो, तुमची नीतिमत्ता काय सांगा, आज या ठिकाणी सांगायची गरज नाही. miraj ची दंगल कुणामुळे घडली हो? जावा त्या खोलामध्ये, कुणाचे कार्यकर्ते समोर होते, कुणाचे फोन रात्रीचे त्या ठिकाणी गेले होते, कुणी दंगल करायला लावली होती. बघा, ही तुमची नीतिमत्ता आहे. आणि अशा गोष्टीला खऱ्या अर्थानं जनतेने सुद्धा, कार्यकर्त्यांनी सुद्धा थारा दिला नाही पाहिजे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले आता कसोटी लागणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी दमदार उत्तर द्यावं लागणार आहे. निवडणुका आपल्याला सगळ्या जिंकाव्या लागणार आहेत, परंतु ह्यांच्यासारखा आपल्याला कुठला मार्ग अवलंबायचा नाही. आपल्याकडे एवढी मोठी शिदोरी मोदी साहेबांची आहे. मोदी साहेबांचं घराघरापर्यंत जाऊन काम सांगूया, आदरणीय मोदी साहेबांचं सांगूया. आदरणीय चंद्रकांत दादांनी जिल्ह्याच्या या पालकमंत्री पदाचं पद स्वीकार भूषवत असताना जे जे निर्णय चांगले घेतले, जे जे चांगलं काम केलं, ते ते त्या ठिकाणी प्रत्येक घरापर्यंत नेऊन आपण पोहोचवलं पाहिजे.
की प्रत्येक मंडलाचं वेगळं कार्यालय व्हायला पाहिजे. त्या कार्यालयाचा खर्च झेपत नसेल तर तो सम्राट महाडिकांना सांगा, त्यांची ताकद मोठी आहे, त्यांना कुठे पैसे खर्च करावे असा दिवसभर प्रश्न पडलेला असतो. आणि मी पुढचं वाक्य म्हणेन ते त्याला चालणार नाही, त्याला नाही जमलं तर मी आहे, तो मला कसं नाही जमेल, महाडिकांचा पोरगा आहे. गमतीचा भाग सोडा, याची व्यवस्था कुठून करायला पर्याय नाही. भाड्याचं कार्यालय, हे पण भाड्याचं कार्यालय. आता आपलं स्वतःचं खूप मोठं कार्यालय होतं. मला असं वाटलं की सगळ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याला जरी जागा दिली तरी सुद्धा त्या नवीन होणाऱ्या कार्यालयात थोडी जागा उरणार आहे, इतकं मोठं कार्यालय आपलं होत आहे. पण ते होईपर्यंत आपण इथलं भाड्याचं कार्यालय घेतलंय, ते होईपर्यंत शहराचं कार्यालय प्रामुख्याने आपल्या आमदार सुधीर गाडगीळ यांच्या सुधीरदादांच्या कार्यालयातून चालतं, सुरेश भाऊंच्या कार्यालयातून चालतं. पण हळूहळू एक स्वतःचं मोठं कार्यालय आपलं एक दोन महिन्यामध्ये होईल, त्याचा मोठा कार्यक्रम आपल्याला करायचा. आपण अशा गोष्टी किती पाळायच्या असतात आणि त्या पाळण्यामधून आपण परंपरा निर्माण करायची. कोथरूडमध्ये मी गेलो, आमदार झालो, मग सरकार गेलं, मग प्रदेशाचा अध्यक्ष झालो, सरकार आलं, मग मंत्री झालो. माझं म्हणून एक खूप अद्ययावत आमदार कार्यालय, इथूनच पार्टी चालायची, माझ्याच घरून शहराच्या बैठका झाल्या. मी उठता बसता उठता बसता यांना सांगत राहिलो की कोथरूड विधानसभेचं सुद्धा पार्टीचं वेगळं कार्यालय करा. तुम्हाला तुमच्या कार्यालयामध्ये आम्ही येतो तो चहा पाजायला तुम्हाला काय जीवावर येते काय? म्हणजे जीवावर येत नाही. काही प्रघात हे आपण आपल्या व्यवहारातून निर्माण करायचे असतात. पार्टी माझ्या कार्यालयातून चालणार नाही, पार्टी पार्टीच्या कार्यालयातून चालणार. सुरुवातीला माझ्या सहकारी कार्यकर्त्यांनी खूप, पण पार्टीचे कार्यालय, पार्टी पार्टीच्या कार्यालयातून चालणार, खासदाराच्या चालणार नाही.
आयुष्य ते किती, त्यात आपल्याला जी जबाबदारी मिळेल, मग सम्राट जिल्ह्याचा अध्यक्ष झाला, कोणी जिल्ह्यात झाली, तर पाळणे पाडण्याचा प्रयत्न करायचा असतो. आणि त्यामुळे कार्यालयाला इतकं महत्त्व आपण देतो. माझ्या घरून शहराच्या बैठका झाल्या, माझ्या घरी तीन तीन कुक असतो, पण बैठका कार्यालयातून करा. मग मी मागे लागून मागे लागून मागे लागून शहराचं मोठं कार्यालय घेतलं, भाड्याचं आहे, नवीन जागा आम्ही घेतली, खूप टोळजंग कार्यालय बांधतोय की ज्यात विभागाचंही कार्यालय असेल, पुणे जिल्ह्याचंही असेल, पुणे शहराचं असेल, सत्तावीस हजार स्क्वेअर फीट बांधकाम करू, पण तोपर्यंत भाड्याचं कार्यालय घेतलं, तिथे बैठका करा. जवळच्या नाश्ता सेंटरला नाश्ता सांगतो ना, तर माझ्या घरी चांगलं मिळतं मिळतं म्हणतात तर तिथून जातो, पण पार्टी कार्यालयाच्या पार्टी पार्टीच्या कार्यालयातून. आणि त्यामुळे कार्यालयाला खूप महत्त्व आहे. आणि त्यामुळे सम्राटलाही आणि मंडलाध्यक्षांना असं मी म्हणेन की कार्यालयामध्ये रचना उभी करा. कधी जा कार्यालय बंद नाही चालणार, चला दोन आपलेच कार्यकर्ते त्यांना मानधन द्या आणि असं म्हणा की दिवसाचे चार तास तू बस, दिवसाचे पाच तास तू बस. कार्यकर्ते बसले तर फारच चांगलं, पण कार्यकर्ते प्रामुख्याने फील्डवर राहिले पाहिजे. कार्यकर्त्यांना घर म्हणून काही विषय असतात, त्यातून एक दोन कार्यकर्त्यांचं घर चालेल, त्या त्यांना एक थोडं आठ दहा आठ दहा हजार रुपये मानधन, आणि त्यांनी कार्यालयात येणाऱ्या प्रत्येकाला रिसीव्ह करणं, कामं समजावून घेणं, त्या त्या व्यक्तीकडे ती कामं पाठवणं. विद्यार्थी परिषदेमध्ये म्हणायचा की संध्याकाळी ऑफिसमधून मी कार्यालयात येईन, तो नोकरी करतो ते ऑफिस कार्यालय दोन वेगळे शब्द आहेत. कार्यालय त्याच्यामध्ये माझं घर नावाचं फिलिंग आहे, आणि त्यामुळे असं कार्यालय हे आपलं कार्यकर्त्यांचं घर त्याला वाटेल, बरं वाटेल. कार्यालयात गेलं की बरं वाटतं यार. मी सांगू की नको, सांगू की नको असा मनात संदेह असताना मोदीजींच्या जीवनातला एक प्रसंग सांगतो. मोदीजींना ज्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम करायला सांगितलं गेलं आणि ते पहिले कर्णावती शहराचं, मग गुजरात प्रांताचं, मग अखिल भारतीय झाले, मग मुख्यमंत्री झाले. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे एक आग्रह धरला, भाई देखो मुझे तो संघ का काम छोड़ना नहीं है, आप संघ आदेश देगा वो करेंगे, तो संघ आदेश दे रहा है बीजेपी का काम करो, करता हूं, लेकिन मुझे दो परमिशन चाहिए. जरा कान उघडे ठेवून ऐका. मोदीजी संघाला असं म्हणाले, मला दोन परवानग्या पाहिजे. एक, कभी भी संघ के कार्यालय में आकर रहने की मुझे मोहलत चाहिए और संघ कार्यालय के मेस में मुझे खाना खाने की परमिशन चाहिए. कार्यालय का खाना खाऊंगा तो दिमाग ठिकाने पर रहेगा. ही मोदींची भावना आहे की कार्यालयात मला यायला परवानगी द्या आणि कार्यालयामध्ये मेस असते आपल्या संघाच्या कार्यालयात, तिथे मला जेवायला परवानगी द्या. तर ते जेवण जेवल्यामुळे म्हणजे काय, त्यातला भाव समजून घ्या आणि त्यामुळे खूप चांगली कार्यालय विकसित. सम्राटने एका विषयाला हात घातला आहे. मी असं म्हणत होतो की रात्री आपली एक अडीचशे दीडशे जणांची एक बैठक आहे, त्या बैठकीमध्ये हा विषय इंट्रोड्यूस करेन.
इन्फॉर्मली मी सगळ्यांशी, सुरेश बाबूंपासून सगळ्यांशीच बोललो आहे की जो शब्द फार जपून वापरायचे असतात, तोंडातून बाहेर पडल्यानंतर मागे घ्यायचे नसतात. तर जो प्रकार झाला त्याला नॉर्मली मी ज्या गिरणगावात वाढलेलो आहे त्याच्यामध्ये वेगळा शब्द वापरला असतो, पण तो जाहीरपणे वापरणार नाही, माझ्या जबाबदारीत तो शब्द बसत नाही. पण जो प्रकार Sangli मध्ये झाला त्या प्रकाराची रिॲक्शन नाही, पण त्या प्रकाराला उत्तर द्यायला लागेल. आणि एक तारखेला संध्याकाळी साडेपाचला आतापासून डायऱ्यांमध्ये नोट करा की एक तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता रात्रीपर्यंत ठिकाण ठरेल. जातीयता म्हणजे त्याला म्हणतात की जात, जातीच्या आधारे राजकारण आणि विकृत मनस्थितीचा रावण जाळण्याचा कार्यक्रम आपण करणार आहोत. त्याच्या आधी एक सभा होणार आहे, ज्या सभेमध्ये एक भाषण झाल्यानंतर त्या त्या काळात कोण काय बोललं याची क्लिप दाखवणार आहे. मग सुप्रियाताई म्हणाल्या की मला एकादशीला मटण खायला आवडेल. अरे अठरा लाख वारकऱ्यांची चेष्टा करता काय? हा, मग ते मिटकरी आता आहेत पार्टीमध्ये, मांडीला मांडी लावून बसतात, पण ते जे बोललं ते जाणार आहे का? तेव्हा ते कुठल्या पार्टीत होते? काय म्हणाले मिटकरी या इस्लामपूरला? आणि काय क्लिप फिरली? हे, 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 कोण टाळ्या देत होते तुम्ही अभय मिटक मिटकरीच्या बोलण्याला? गोपीचंद, अमोल मिटकरी, गोपीचंद पडळकरने जे जे वाक्य म्हटलं ते त्याने म्हणावं न म्हणावं याची चिंता करणारं आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी खंबीर आहे. भल्या भल्या माणसांना टॅकल करतात. गोपीचंदला तर कान त्याचा धरतील धरायचा तो, मला आठवतो, मला मी राज्याचा अध्यक्ष होतो, कोविडची साथ होती आणि सोलापूरच्या काय बार्शीच्या कुठल्या तरी प्रेस कॉन्फरन्समध्ये गोपीचंदने असं म्हटलं की शरद पवार हा कोविडचा विषाणू आहे. प्रेस कॉन्फरन्स आटपून बाहेर यायची वाट बघत होते देवेंद्रजी. बाहेर पडल्या पडल्या देवेंद्रजींनी फोन केला गोपीचंदला, विचारा की देवेंद्रजी महाराष्ट्राची संस्कृती नाही, तुम्ही यापुढे शरद पवार असं बोलायचं नाही. तुमच्याकडे मिटकरीचा कान कोणी पकडला? तुम्ही तर टाळ्या देत होता स्टेजवर बसल्या बसल्या. आणि त्यामुळे गोपीचंद काय बोलला याचा स्वतंत्रपणे विचार करू, त्याचा त्याला करेक्ट करण्याची व्यवस्था आहे. देवेंद्रजींनी तुमचं काय घोडा मारलाय? आरक्षण दिलं, पुण्यात, मुंबईत, नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलंय, ही देवेंद्रजींची चूक झाली. शेतमालाला भाव दिला, ही देवेंद्रजींची चूक झाली. काय तुमचा घोडा मारलाय? तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता. यापुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं ते शिंगावर घ्यायचं आहे. हम किसी को काही बोलायचं, जातीयवाद कोणी जोपासला या महाराष्ट्रामध्ये? ज्या वेळेला छत्रपती श्रीमंत छत्रपती संभाजीराजे, आम्ही तर श्रीमंत छत्रपती म्हणल्याशिवाय बोलत नाही, श्रीमंत छत्रपती संभाजीराजेंना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेवर मोदीजींनी नेलं, त्यावेळेला हेच पवार साहेब म्हणाले आता पेशवे राजे ठरवणार का? अरे या वाक्याचा काय अर्थ?
ही जातीयता कोणी निर्माण केली? आणि समजा पेशवे, चला पेशवे, पण त्यांनी नेलं ना राज्यसभेवर. इतक्या वर्षात तुम्ही आमदारकी पण नाही दिली ना. आणि मग पडले असते आमचे शाहू महाराज, अशी पडतील अशी लोकसभा दिली परवा, नशीब त्यांचं ते वाचले आणि जिंकले. पण संभाजीराजेंना म्हणजे मला सगळे प्रसंग आठवतात. ही ही वेळ नाही, मी बोलणार आहे, एक तारखेला बोलणार आहे, काय बोलायचं ते एक मिनिटात माझं बोलणं संपवतं. मला सगळे प्रसंग आठवतात. संभाजीराजांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय झाला. देवेंद्रजी आणि मी बसून निर्णय असा केला की संभाजीराजांना कॅटेगरीत आपण देऊ. मोदीजींचा फोन आला रागवणारा. तेरा वर्ष गुजरातमध्ये काम केल्यामुळे जी जे मित्रता आहे त्यामध्ये दादा के दिमाग फिर गया क्या? मी घाबरलो, म्हटलं क्या हुआ? अरे राजा है वो तेरा, उसको कार्रवाई में बुलाएंगे, मेंबरशिप भर के लेंगे, एबी फॉर्म देंगे, उसको मैं राष्ट्रपति कोटा से डालूंगा. हे आमचं कल्चर आहे. छत्रपतींना सन्मान आम्ही देतो. संभाजी राजांना राष्ट्रपती कोट्यामधून मोदीजींनी पाठवलं, तुम्ही नाही कधी पाठवलं. आणि तुम्ही वाक्य काय म्हणालात? आता पेशवे ठरवणार का राजे? तुम्ही ठरवा. कोण अडवलंय तुम्हाला? तुम्ही रोहित पवारला देणार, सुप्रियाताईंना देणार, अजित पवारांना देणार. तुम्ही कधी राजांचा विचार केला? किंवा पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये कोणीतरी त्यांना पुणेरी पगडी घालायला, हे म्हणाले मी पुणेरी पगडी घालत नाही, मला ज्योतिबा फुलेंची पगडी द्या. जातीवाद कोणी निर्माण केला? पुणेरी पगडी म्हणजे काय? ज्योतिबांची पगडी म्हणजे काय? कोणी जातीवाद निर्माण केला? आणि आम्हाला शिकवता की महाराष्ट्रामध्ये जातीवाद तुम्ही निर्माण केला. मी त्या एक तारखेच्या सभेला इशारा सभा असं नाव देणार आहे. इशारा देऊ इच्छितो. हे देवेंद्रजी स्वस्त आहेत तोपर्यंत स्वस्त आहेत. चौदा ते एकोणीस ठाणे जिल्ह्यातल्या कोणा बिल्डरने आत्महत्या केली की ज्याच्या डायरीमध्ये एका नेत्याचं नाव होतं? आणि कोण रात्री तीन तीन वाजेपर्यंत देवेंद्रजींच्या घराच्या बाहेर बसत होता? रात्रीची एखादी फाईल क्लिअर करून घेताना मी हाक मारतो, का हो? ते काय करणार, ते जरा देवेंद्रजींकडे आलोय. हा, कोण बिल्डर? डायरी सेव्ह आहे, डायरी नष्ट झालेली नाहीये. कोण बिल्डर? कोणाची आत्महत्या? कोणाचं नाव? कोणाची अटक व्हायची होती? कोण देवेंद्रजीचा आराध येत होतं? आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसल्यानंतर भाषण करता. गोपीचंद काय करेल आम्ही बघू, आम्ही समर्थ आहोत, पण तुम्ही वाटेल ते बोललेल ते आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली एक तारखेच्या सभेचं बिगुल फुंकण्याची. मोठ्या संख्येने उपस्थित राहा. सभा संपल्यानंतर त्या सभेच्या सभागृहाच्या बाहेर तो ग्राउंडवर प्रचंड मोठा रावण जाळण्याचा कार्यक्रम करायचा. त्या रावणाची पण हाईप करा. खूप मोठ्या प्रमाणावर या रावण निर्माण करण्यामध्ये मी यंत्रणा लावलेली आहे. लोकांना हे बघू देत, रावण जळताना बघू देत, जातीयवाद जळताना पण बघू देत, ही विकृती जाताना बघू देत की मला एकादशी दिवशी मटण खाण्याचं आवडेल.
शिरा ताण ताणून भाषण करता, तर थांबा आता मी देवेंद्रजींना आग्रह असं धरतो, देवेंद्रजींना असा आग्रह धरतो की तुम्ही करणार नसाल तर त्या वाशीच्या मार्केटमधल्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू करा. म्हणजे जो शिरा ताण ताण करून बोलत होता त्याला कळेल. मग इथे जे अत्यंत विचित्र, विक्षिप्त, विकृत भाषण केलेल्या जिल्हा बँकेच्या चेअरमनला कळेल या बँकेच्या सगळ्या गैरकारभाराची इन्क्वायरी लागलीच पाहिजे. उपोषणाला बसत आहोत, उपोषणाला बसत. जोपर्यंत इन्क्वायरी होत नाही सुरू तोपर्यंत उपोषण संपणार नाही. मी उपोषणाला बसतो आणि मी मंत्री असल्यामुळे अडचण येत असेल तर देवेंद्रजींना म्हणतो की काही दिवस माझा मंत्री काढून घ्या, आमदार म्हणून बसतो. आता सोडणार नाही. तुम्ही काही बोला, जिल्हा बँकेच्या नोकर भरतीची चौकशी झालीच पाहिजे. जिल्हा बँकेमध्ये जी मॉर्गेज पुरेसं नसताना सुद्धा तुमच्या लोकांना वाढीव कर्ज दिलं त्याची चौकशी झालीच पाहिजे. बघूया आता, हो जाने दो. सर्वोदय कारखाना कोणी लाटला? कुठे येतो माझा पवार? कुठे गेलाय पृथ्वीराज पवार, गौतम पवार? हा, लढतायत बिचारी पोरं, लढतायत गेली वीस वर्ष. मी आणि देवेंद्रजी पाठीशी आहोत त्यांच्या. सर्वोदय कारखाना कोणी लाटला? हो द्यात इन्क्वायरी. पृथ्वीराज बहुतेक मुंबईत गेलाय. पृथ्वीराज पवार एक तारखेच्या सभेसाठी पाच हजार लोक आणले नाहीत तर तू नुसतंच नाटक म्हणून बोलतो जयंत पाटलाच्या विरुद्ध असं म्हणेन मी. आमचं राजाराम पाटलांशी काही काही वैर नाही, राजाराम पाटलांमध्ये आमच्या मनात प्रेम आहे. पण कोणीतरी अर्थमंत्री असताना ऑनलाईन लॉटरीचा घोटाळा झाला आणि देवेंद्रजींच्या कृपेमुळे दबला. त्या ऑनलाईन लॉटरीच्या घोटाळ्याची चौकशी सुरू करायला लागेल. कळलं का? तू काय गोपीचंद, तुझी गडबड काय आहे? थोडं रक्त जरा जास्त गरम आहे, अतिशय डोक्याने चालायचं. राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमस्कार करायचा आणि जयंत पाटलांच्या विरुद्ध भाषण करायचं. तू वेडा उलटाच करतो. तू राजाराम पाटलां बोलतो, राजाराम पाटलांबरोबर राजाराम बापूंबरोबर बोलू नको, जयंत पाटलांच्या आई वडिलांवर बोलू नको, जयंत पाटलांच्या भ्रष्टाचारावर बोल. तुमचे कारखाने किती झाले, तुमचं गाळप किती, तुमचं मोलॅसिस कुठे जातं यावर बोल. हे आकडे काढायचे आता बाहेर. ओ पवार, ते सर्वोदय सर्वोदय घ्यायचं आहे ना, तयार आहे ना? ते एक तारखेला संध्याकाळी तुझे पाच हजार जण मोजून घेतो, नाही तर तुझा वकील जो दिलाय तो वकीलच काढून घेतो तुझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.